सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी या कवितेच्या दोन ओळी सादर करत आहे. दुःखाचा दिवस आहे आणि ही कविता बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तच आहे. जेव्हा बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण होते तेव्हा एक खेड्यातली आई माता माऊली फार दुःखी होते आणि बाबासाहेबांना उद्देशून या गीताचे बोल ऐका. शोषिताचा पालनवाला आज सोडून या गेला आम्हालाही दूर, वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर. शोषिताचा पालनवाला आज सोडून या गेला आम्हालाही दूर, वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर, वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर. अशी कशी भीमा तुला काळ झोप लागली, अशी कशी भीमा तुला काळ झोप लागली, लाख कोटी जनता सारी धुळी खाली माखली, लाख कोटी जनता सारी धुळी खाली माखली. नाही कुणा सांगून गेला झोपेतच अंत झाला, नाही कुणा सांगून गेला झोपेतच अंत झाला, सुकला ना नूर. वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर, वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर. शोषिताचा पालनवाला आज सोडून या गेला आम्हालाही दूर, वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर, वाटे हुर हुर भीमा वाटे हुर हुर. दर्याच्या काठी भीमा देह तू ठेविला, दर्याच्या काठी भीमा देह तू ठेविला, लाख कोटी जनता आली तुझ्या दर्शनाला, लाख कोटी जनता आली तुझ्या दर्शनाला. मुंबईत गर्दी झाली, निघाली बाबाची डोली. मुंबईत गर्दी झाली, निघाली बाबाची डोली. आसवाचा पूर वाटे हुर हुर भीमा, वाटे हुर हुर, वाटे हुर हुर भीमा, वाटे हुर हुर. शोषिताचा पालनवाला आज सोडून या गेला. शोषिताचा पालनवाला आज सोडून या गेला. आम्हालाही दूर वाटे हुर हुर भीमा, वाटे हुर हुर, वाटे हुर हुर भीमा, वाटे हुर हुर, वाटे हुर हुर भीमा, वाटे हुर हुर. Thank you, धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेबांसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आभारी आहोत. Thank you.